काल दुपारी मी बुलढाणा लोकसभेसाठी अर्ज भरला म्हणून खासदार प्रतापराव जाधव यांना उमेदवारी जाहीर झाली संजय गायकवाड शिवसेना आमदार संजय गायकवाड यांनी काल दुपारी अचानक बुलढाणा लोकसभेसाठी उमेदवारी अर्ज भरला होता सायंकाळी खासदार प्रतापराव जाधव यांना महायुतीची उमेदवारी जाहीर झाली त्यानंतर आज देखील आमदार संजय गायकवाड यांनी लोकसभा लढवण्यावर ठाम असल्याचं सांगितलं होतं मात्र शहरात होत असलेल्या महायुतीच्या संवाद मेळाव्यात आमदार संजय गायकवाड यांनी त्यांची भूमिका स्पष्ट केली आहे मी काल दुपारी अर्ज भरला म्हणून खासदार प्रतापराव जाधव यांना उमेदवारी जाहीर झाली असं आमदार गायकवाड म्हणाले तसेच मी काल अर्ज भरला म्हणून अनेक जण गोंधळात आहेत तसेच नरेंद्र मोदी यांना तिसऱ्यांदा पंतप्रधान आणि खासदार प्रतापराव जाधव यांना चौथ्यांदा खासदार बनवायचे असल्याचे बोललेत तसेच खासदार प्रतापराव जाधव यांच्या पंधरा वर्षाच्या कामकाजाचं तोंड भरून कौतुक केलंय जाधव यांना चौथ्यांदा विजयी करण्याचं आवाहन यावेळी आमदार गायकवाड यांनी केलंय ब्युरो रिपोर्ट तेज मराठी न्यूज फक्केबाजी केवळ रॅली केवळ चौकामध्ये गप्पा मारायच्या कुठेतरी शहरामधून हॅटेलवर बसायचं याचा इतका लीड येणार आहे हा चौथ्या नंबर येणार आहे हा पाचव्या नंबर येणार आहे आम्हाला गप्पा मारल्यापेक्षा आम्हाला कृतीवर भर देण्याची आवश्यकता हो आहे नाही तर सगळे गणित खासदारकीचे हे आपले हॉटेलवर चालतात आज हा विजय होणार उद्या तो विजय होणार याला एवढा येईल तेवढा आली आम्हाला प्रॅक्टिकल या ठिकाणी काम करायचं आहे आज सक्षमपणे या सहाही विधानसभातले आपले आमदार हे प्रत्येकाची वेगळी ताकद त्या ठिकाणची आहे डॉक्टर जिल्हा जिल्हाभर्ग आहे मोठ्या साहेबांपासून त्यांचे कार्यकर्ते प्रत्येक तालुक्यामध्ये आहेत संजयभू कुठे मंत्री आहेत त्यांच्या भागातही त्यांचं चांगलं वजन आहे आकाशदादा आहेत श्वेताताई आहेत सगळेच आहेत प्रत्येक आमदार आणि प्रत्येक कार्यकर्ता त्याची कर ताकद ठेवून या पक्षामध्ये काम करून राहिला आहे आणि अभिमानात सांगा असं वाटतं की सगळे कार्यकर्ते आपल्या महायुतीचे हे शिस्तप्रिय कार्यकर्ते आहेत ज्यांना शिस्त माहीत आहे ज्यांना पक्षाचं काम कसं करून घ्यायचं आहे हे आपल्या सगळ्यांना त्या ठिकाणी माहीत आहे आणि म्हणून आपल्या सगळ्या लोकांनी या निवडणुकीमध्ये सगळ्यांना झोपून द्यायचं आहे यावेळेला मोदी साहेबांनी जी घोषणा केली की के आपके बार चारशे पार आपल्याला देखील बुलढाण्यातून आपला खासदार हा त्या ठिकाणी देशाकरता पाठवायचा आहे लोकांना समजून सांगितलं पाहिजे आज आम्ही गावात प्रचारला गेलो तर गावातल्या लोक आपल्या लोक सांगतात की नाली आमची साफ नाही गावात गेलो की म्हणजे कोणी कचरा उचलला नाही कोणी गावात गेलं की म्हणतात आमच्या गावाला लाईट लागला नाही आपल्या सगळ्या कार्यकर्त्याची जबाबदारी की महिलांना मतदारांना समजून सांगता आलं पाहिजे की खासदारांचं काम काय ग्राम ग्रामपंचायतल्या कामासाठी सरपंच आहे नगराच्या कामाकरता नगराध्यक्ष आहे विधानसभा क्षेत्राच्या राज्याच्या कामासाठी आमदार आहे आणि देशाच्या कामामध्ये निर्णय क्षमतेमध्ये वाटा घेण्याकरता आपला खासदार आहे आज मला सांगा की खासदारांचं काम दिसत नाहीत म्हणतात बुलढाण्याच्या सेंटरपासून चार सेंटर दिशेने जा नागपुरात जाल तर पावणे तीन तीन घंट्यात पोहोचतात संभाजीनगरला जाल तर दीड तासामध्ये पोहोचतात मुंबईला जाल तर पाच तासामध्ये पोहोचतात एकही असा हायवे नाही की ज्याने आता धक्के खात कोणाला जावं लागतं पाच ल... पाच हजार किलोमीटरचे रस्ते आज एकट्या बुलढाणा जिल्ह्यामध्ये संपूर्ण भारतभर याचं जावं त्या ठिकाणी पसरलेलं आहे देशाचे प्रधानमंत्र्यांनी योजना देताना पहिल्यांदा शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पी एम किसानच्या माध्यमातून नमो शेतकरी योजनेच्या माध्यमातून सहा हजार पैसे त्याच्यामध्ये टाकले आज आपल्या सरकारने देखील देवेंद्रजी आणि एकनाथ शिंदेनी सहा हजार टाकले याची जाण लोकांना करून देणं गरजेचं आहे जेवढा केंद्राचा पैसा येतो निराधाचा पैसा येतो कुटुंब आर्थिक सहाय्याचा पैसा येतो वेगवेगळ्या एकदा सत्तावीस योजना केंद्राच्या याचा पैसा डायरेक्ट आपल्या शेतकऱ्यांच्या आणि लाभार्थ्याच्या खात्यामध्ये जातो मागच्या काळामध्ये आपण पाहिलं की पेन्शन योजनेचा प्रश्न या सरकारने सोडवला आज अशा वर्करांना पैसे वाढवून दिले पोलीस पाटलांचे पगार पंधरा हजारचे वर केले सहा आमचे लोक मोदींना मतदान करणार नाही मी त्याला प्रश्न केला का करणार नाही नाही म्हणे आम्हाला चालत नाही का चालत नाही मोदी तुम्हाला विनामूल्य राशन देतात आपण आनंदाने घेता आपल्याला आनंदाचा शिधा घरी येतो आपण आनंदाने त्या ठिकाणी घेता मोदीजी तुम्हाला पेशंट देतात ती आपण घेता मोदीजी मेडिकलकरता पैसे फुकट देतात ते तुम्ही सगळे घेता म्हणजे सगळं घेताना ते चालतं मग त्यांना मत, मत द्यायला तुम्हाला काय अवघड होतं का तुम्ही देऊ शकत नाही तर ज्या वेळेला मी त्यांना सांगितलं तर नाही म्हणे आता आम्ही ठरवलं काल माझ्याकडे बुलढाणा शहरातले शंभर दोनशे काही देऊघाटचे मुस्लिम आले की आम्ही भव्य रुमाल गळ्यात टाकून भाजपचा राष्ट्रवादीचा हिना हातामध्ये घेऊन हजारोच्या संख्या आम्ही मतदाराला जाऊ असं त्या ठिकाणी त्यांनी सांगितलं आणि मागच्या विधानसभेला तर मोतळा तालुक्यामध्ये वाजत गाजत हजार लोकांच्या मुस्लिमांची रॅली मतदान पेटीवर गेली आणि त्यांनी आपल्या महायुतीच्या मतदारां उमेदवार मतदान केलं आणि म्हणून आपल्याच लोकांना फक्त याचं फरक समजला पाहिजे सगळ्या लोकांना यापुढे आमचा ती ही नाराजी आमची ती नाराजी हे काम झालं ते काम झालं नाही या सगळ्या खालच्या कामासाठी आम्ही आमदार लोक आहोत आपल्या राज्याची मुख्यमंत्री आहे ती काम आपले होत राहणार आहे पण देश घडवायचा आहे तुमच्या एका मतातून देश घडणार आहे तुमचं एक मत देशाला जाणार आहे आणि तुम्ही असा प्रधानमंत्री घडवणार आहे की ज्याने सगळ्या जगाला नमोहरम केलेला आहे सत्तर वर्ष सत्तर वर्ष त्या पाकिस्तानने आमच्या हिंदुस्थान जगणं मुश्किल करून टाकलं होतं जागोजागी त्याचे बॉम्बस्फोट आमचे जवान मारायचे आमची भारतभूमी लव लहान करून टाकली होती रक्ताचे सडे पडले होते देहाचे तुकडे झाले होते आज त्या पाकिस्तानला भीक मागायची वेळ त्याच्या देशामध्ये आली खायला अन्न त्याच्याकडे राहिलं नाही ही नवगत मोदींच्या धोरणामुळे त्या ठिकाणी आली आणि म्हणून कोणी काही सांगत असेल मोदीजींनी एकशे सा, तीनशे सत्तर कलम के रद्द केलं सी ए कायदा त्या ठिकाणी केला पस्तीसशे कलम के रद्द केलं काँग्रेसवाले बोल बोलतात की संविधान वाचवण्याकरता मला निवडणूक लढायची प्रत्येक उमेदवार सांगतो आम्हाला संविधान त्या ठिकाणी संविधानाकरिता मी लढतोय अरे आतापर्यंतच्या शहात्तर पंच्याहत्तर वर्षात ऐंशी वेळा तुम्ही संविधान बदल ऐंशी वेळा आणि ज्या दिवशी संविधान बाबासाहेब आंबेडकरांनी सपोर्ट केलं त्या दिवशी सगळ्यात पहिले संविधान सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नासला ला देशाला समर्पित होण्या पहिले महबूबा बुप्तेशे वडील यांनी ते संविधान वाचलं आणि त्या संविधानामध्ये तुमचं तीनशे सत्तर कलम खातलं पस्तीस ए कलम त्याच्यामध्ये खातलं आणि पहिलं संविधान न कोणी लावलं असत हे काँग्रेसच्या काळात त्या का ठिकाणी लागलेलं आहे मग संविधानाच्या गप्पा यांनी मारू नये संविधानाच्या माध्यमातूनच आज देशामध्ये काप त्या ठिकाणी चाललंय आज आपण पाहतोय की बाबासाहेब आंबेडकरांचा पुतळा बुलढाणा साकारतोय रमईचा पुतळा साकारतोय छत्रपती छत्रपतीश्वरांचं सर्वात मोठं स्मारक या शहरामध्ये होतं सर्व धर्माचा सन्मान करणारा पक्ष म्हणून आपल्या महायुतीकडे या बघितलं जातं आपल्यामध्ये जात पात धर्म हे आपण काही वेळेस बघत नाही आपल्याला सांगतो की येणारी निवडणूक ही तुमच्या आमच्या सर्वांसाठी प्रतिष्ठेची निवडणूक आहे आम्हाला देश ठरवायचा आहे देशाच्या माध्यमातून संपूर्ण जगामध्ये ज्या भारताचं नाव त्या ठिकाणी आहे त्याला आणखी चार चांग लावण्याचं काम तुम्हाला करायचं आहे आणि म्हणून एक मत हे तुमचं मत नाली करता नाही गावातल्या रस्त्या करता नाही सभा मंडपा करता नाही तर तुमचं मत हे देशाला विकासाच्या पर्वावर नेण्याकरताय प्रगतीकडे नेण्याकरताय आणि लोकांना समजून सांगायचं ही देशाची निवडणूक आहे हा महाकुंभ मेळा देशाचा सज्ज राज जगातली सर्वात मोठी लोकशाही असणाऱ्या देशाची निवडणूक आहे आणि या निवडणुकीला समोर जाताना केवळ आमच्यासमोर एकच लक्ष असलं पाहिजे की आमचा महायुतीचा उमेदवार निवडून आणून आम्ही आमच्या देशाच्या प्रधानमंत्र्यांनी हात बळकट कसे करू हा विचार करून आपल्याला बाहेर पडायचा आहे निवडणूक होईपर्यंत आमचे सगळे विषय आम्ही बंद करायचे आहेत सव्वीस एप्रिलपर्यंत so, मतदान संपेपर्यंत आता आमचं सो एकच स्वप्न आहे की आम्ही लोकांनी मतदारांना आकर्षित करणे जेवढ्या योजना आपल्या शासनाच्या आहेत तेवढ्या घरात जाऊन जरी आपण वाचून दाखवल्या तर कुठलाही नागरिक मतदान द्यायला त्या ठिकाणी नकार देणार नाही अशी परिस्थिती आहे आणि म्हणून मी जास्त आता काही भाषण लांबत नाही पण आपल्या बुलढाणा आप विधानसभेमध्ये जेवढं खेचता येईल याचा अर्थ की मी बाकीच्या आमदारांना काही कमी समजत नाही शंभर टक्के माझ्या खूप ताकदवरती आहेत पण आपल्या कार्यकर्त्यांच्या ताकीच्या वर्षात बुलढाणा जिल्ह्यामध्ये सगळ्याच आमदारांनी किमान पस्तीस तीस चाळीस हजार जर लीड दिला तर मागच्या लीडपेक्षाही जास्त मताने की आपली महायुतीचे प्रतापराव जाधव हे निवडून येऊ शकतात आणि ती तयारी आपण सगळ्यांना करायची त्याचबरोबरीने आज आपला संवाद मिळावा आहे दोन तारखेला आपल्या महायुतीचा अर्ज त्या ठिकाणी भरायचा आहे आणि त्या माहितीच्या करतात टार्गेट असं आहे की पन्नास हजार लोकांच्या साक्षी नाही हा आपल्याला अर्ज त्या ठिकाणी भरायचा आहे आता बुलढाणा मोत्रा चिखली आपण जवळ आहोत कारण हेड कवार्टर बुलढाण्यामध्ये अर्ज इकडे भरायचा आहे पण आपल्या सगळ्या लोकांना जास्ती सायकल या ठिकाणी यावं लागणार आहे म्हणजे किमान या दोन विधानसभा मतदारसंघातून पंचवीस ते तीस हजार तरी आपले महायुतीचे पदाधिकारी कार्यकर्ते हे या ठिकाणी आले पाहिजे संजीव बोकोटेंना लांब पडतं शिंगणेसाहेबांना लांब पडतं की कोण आपल्यापेक्षा काही कमी अधिक आले तर काही हरकत नाही पण तुमच्या सर्वांची जबाबदारी या सगळ्या गोष्टीमुळे खूप मोठी जास्त असल्यामुळे आपल्याला दोन तारखेला या विधानसभा मतदारसंघातून पंचवीस हजार आणि बाजूच्या काळात देखील तेवढेच लोक या ठिकाणी आणायचे आणि ती जी आपली रॅली असेल ती रॅली पाहिल्याबरोबर लोकांनी ठरवून टाकलं पाहिजे की आता आम्हाला त्या ठिकाणी काय करायचं आहे आणि म्हणून मी शंभर टक्के तुम्हाला सांगतो येणारी निवडणूक ही आपण जिंकणारच आहोत लोकांच्या मनामध्ये काय गैरसमज समज त्या ठिकाणचे होते <laughs> अनेक लोक म्हणतात यांनी काय केलं तर जर उमेदवार बोलायचं म्हणतात तर एवढं काही पुस्तकं येतं पण आपण आज त्या विषयावर बोलणार नाही किंवा त्यांना एवढं काही मोठं आपण करणार नाही पण या निवडणुकीमध्ये महायुतीचा उमेदवार निवडून आणण्याकरता आपण माझ्यासह व्यासपीठाच्या सर्व लोकांचं जीवाचं रान आपल्याला करायचंय आणि बुलढाण्याचा खासदार हा दिल्लीच्या दरबारी नरेंद्र मोदींच्या चरणामध्ये आपल्याला त्या ठिकाणी पाठवायचं आहे एवढंच आव्हान आपल्याला या ठिकाणी करतो थांबतो धन...